लोकसभा निवडणुकीपूर्वी जिल्हा रुग्णालयाचा लोकार्पण सोहळा पार पडला. सध्या या ठिकाणी कंत्राटी डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून बाह्य रुग्ण, आंतररुग्ण व अपघात विभाग सुरू झाले आहेत. पण 200 खाटांच्या जिल्हा रुग्णालयाकडे 100 खाटा महिला व शिशु रुग्णालय आणि 100 खाटा सर्वोपचार रुग्णालय, स्वतःच्या अवघ्या 2 रुग्णवाहिका असून त्याला पण चालक नाहीत, हे विशेष. गरज भासल्यास दुसरीकडून चालक बोलावून घेतले जातात, असे सूत्रांनी सांगितले. सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील खाटांची क्षमता अंदाजे 700 आहे. तरी पण त्या ठिकाणी नेहमीच 1000पर्यंत रुग्ण असतात. सोलापूरसह परजिल्ह्यातून व परराज्यातूनही त्या ठिकाणी रुग्ण येतात. आता जिल्हा रुग्णालय सुरू झाल्यामुळे शहर जिल्ह्यातील सर्वसामान्य रुग्णांना मोठा आधार मिळालाय. पण लोकार्पणानंतरही त्या ठिकाणी संपूर्ण क्षमतेने रुग्णसेवा सुरू नाही. चिंतेची बाब म्हणजे 200 खाटांच्या या रुग्णालयाकडे अवघ्या 2 रुग्णवाहिका असून त्यासाठी चालक अजूनही भरलेले नाहीत.